मित्रांनो, आज महाराष्ट्रात अनेक तरुण असे आहेत जे पारंपरिक शेतीला आधुनिक विज्ञानाची जोड देऊन स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करतात. यातीलच एका प्रयोगशील तरुण शेतकऱ्याला व त्यांच्या व्यावसायिक शेतीला भेट देण्यासाठी आज मी आलोय रत्नागिरी जिल्ह्यातील झापडे या गावामध्ये. येथील एक तरुण उद्योजक म्हणजेच मिथिलेश देसाई. बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी नोकरी न करता गावाकडेच राहून आधुनिक पद्धतीनं शेती करण्याचा निर्णय घेतला. पारंपरिक पिकांऐवजी तसेच भविष्यातील गरज ओळखून काहीतरी नवीन करण्याच्या उद्देशानं सुरुवातीला डोंगराळ भागात 400 पेक्षा जास्त फणसाच्या झाडांची लागवड केली. परंतु लागवडीनंतर सुद्धा बाजारपेठ व इतर अडचणींचा सामना त्यांना करावा लागला. तरीही त्यांनी न खचता फणस शेतीवर अभ्यास सुरूच ठेवला व वेगवेगळ्या जातीच्या फणसांची लागवड सुरू केली. त्याचप्रमाणे फणसावर प्रोसेसिंग करून बाय प्रोडक्ट देखील डेव्हलप केले आणि त्यांचं संपूर्ण पंचक्रोशीत चांगलंच नाव झालं. तसेच त्यांनी घडवून आणलेल्या फणस शेतीतील क्रांतीमुळे आज त्यांना जॅकफ्रूट किंग ऑफ इंडिया असं म्हणलं जातं. जगात फणसाच्या 128 जाती आहेत. त्यातील 76 जाती ह्या त्यांच्या 180 एकरावर आहेत. फणस शेतीला एक चांगली बाजारपेठ उपलब्ध करून जागतिक दर्जाचं स्थान त्यांनी उपलब्ध करून दिलंय व त्यांचा आज रोजी संपूर्ण टर्नओव्हर हा 3 कोटींपर्यंत पोहोचलाय.